जेव्हा आम्ही पेट्रोलिंग करतो जंगलामध्ये तेव्हा नेहमी
आता एकदम इस्त्री विस्त्री करून कडक आणि
म्हणून बायको काहीतरी वेगळं वाटतं.
तो येड्यावानी केलं ना तर मग धरून मी सटवायची.
सटकायची.
त्यामुळं एक विचारांची देवाणघेवाण पण होते आणि
गुलाबजाम खायचे अजून का?
अजून खायचंय बरं का.
खाल्ले?
पडतो मी अजून खूप तरुण दिसतो.
वा, वा, वा.
आणि त्या आरोपीकडनं आम्ही 1 किलो सोनं रिकवर केलं होतं.
असे पोलीस गुन्हेगाराला ठेचतात.
पोलिसांबद्दल थोडंसं हे असतं, परंतु
पोलीस ह्याच गुलाबजाम सारखे एकदम गोड गोड बोलतात.
तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी राहिल्यानंतर आम्ही असेच काम करू. धन्यवाद.
पोलीस असल्याचं फील येत नाही.
ओके.
गेलो होतो. अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्या टायमाला तिथं लाईन ऑर्डर.
जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही आहोत शिरूर पोलीस स्टेशनच्या बाहेर. इथे येण्यामागे एक कारण वेगळंच आहे थोडंसं, तुम्हाला ते पुढे गेल्यावर लक्षात येईनच. चला आपण पाहूयात नेमकं ते काय घडलंय नेमकं या ठिकाणी. तुम्हाला दाखवतो मी नेमकं काय झालं, काय घडलंय आज पोलीस स्टेशनला, बघितलंच पाहिजे आपण. या बोला गणपती बाप्पा मोरया. तर या ठिकाणी आज मस्तपैकी गणपतीची पूजा आहे पोलीस स्टेशनमध्ये. हा गणपती या ठिकाणी स्थापन होतो. तर घ्या दर्शन घ्या सगळे. महाप्रसादाला जेवायला जायचंय ना, चला गणपती बाप्पा मोरया. चला जेवण बिवण करू आता मस्त. सगळे पत्रकार, पोलिसांची फॅमिली, असं सगळं मस्तपैकी एकदम टामटुमीत झापूक झुपूक असं जेवण मस्तपैकी तगडं होतं. पण म्हणलं आधी पोटोबा करावा आणि मग आता ब्लॉग बनवावा, कारण एनर्जी येणं गरजेचं आहे तशा पद्धतीने. आणि हातबीत धुवून आलं आता आणि मस्तपैकी आता आम्ही ब्लॉग बनवायचा आहे आम्हाला. तर आज बघा इथं आमच्यासोबत आहेत ह्यांच्यामुळं शिरूरमधल्या लय मुली सुरक्षित राहिल्यात. किती कुत्रीच्या त्या पोरांना मारीत असते. कसं मारीत आहेत तुम्ही पोरांना?
मुलांना म्हणजे जास्त येड्यावानी केलं ना तर मग धरून मी सटवायची.
सटकायची म्हणजे पाहणारे सगळे प्रेक्षक यांना ओळखीत असतील. शिरूर बस स्टँडवर नुसता धिंगाणा करून सोडतात.
एक एक मुली आणि एक एक मुलं सगळी शिस्त लावली. आणि शिस्त म्हणजे अशी लावली तर कोणत्याच स्टँडला नाही अशी लावली.
शिस्त लावली.
मुलगा काही मुलीला भेटत नाही, मुली काही भेटत नाही मुलाला.
म्हणजे स्टँड हे स्टँड सारखं ठेवायचं काम
छेड होऊ शकत.
ह्यांनीच केलेलं आहे. पाहूयात आता बरेच पोलीस बांधव आपले या ठिकाणी आलेले आहेत. सर, काय वाटतंय आज तुम्ही मस्तपैकी फॅमिली सोबत आलात जेवण करायला?
चांगलं वाटतंय. फॅमिली सोबत एक इव्हेंट म्हटलं पाहिजे. गणपतीचा इव्हेंट आहे, एन्जॉय करतोय.
हा हा हो. तर ह्या महिला आपल्या सोबत आहेत, प्रीतीताई आहेत, बाकीच्या महिला वर्ग आहेत. काय सांगाल आज कसं वाटतंय पोलीस स्टेशनने हा जो उपक्रम राबवला याबद्दल बोला.
एकदम छान वाटतंय. आजचा उपक्रम हा जेवण पण सुंदर होतं आणि छान उपक्रम होता.
ताई, काय सांगाल?
आज पोलीस स्टेशनच्या वतीने इथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि दरवर्षीच पोलीस स्टेशनच्या वतीने इथं महाप्रसादाचं आयोजन असतं आणि खरंच खूप सुंदर वाटतं, कारण का या निमित्ताने पत्रकार म्हणतील, महिला मंडळ असतील, दक्षता समितीच्या महिला सर्वच इथं येतात आणि प्रसादाचा लाभ घेत असतात. त्यामुळं एक विचारांची देवाणघेवाण पण होते आणि पोलिसांविषयी जे काही समाजामध्ये भावना चुकीची असतात ती भावना सर्व समाजामध्ये चांगली जात असते. त्यामुळं पोलीस स्टेशनचं मी मनापासून धन्यवाद देते आणि थांबते.
ताई, काय सांगाल?
मी सविता बोरुडे, आधार छाया फाउंडेशन. मी आमची पूर्ण टीम घेऊन आले. सरांनी आम्हाला इन्व्हिटेशन दिलं होतं. आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि इकडे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आलो आहोत. ॲक्च्युली खरोखर आहे, आत्ता राणीताई बोलल्या तशा की पोलिसांबद्दल थोडंसं हे असतं, परंतु कौटुंबिक एक दिवस ते देतात. म्हणजे काय म्हणतात की सत्यनारायण पूजा होती आज त्यांनी आयोजित केलेली. सहकुटुंब सहपरिवार ते घेऊन आलेले आहेत. असंच आम्ही पण मैत्रिणी भगिनी सगळ्यांनी इथे महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. सुंदर असं जेवण केलं. केंद्रे सरांचे आम्ही आभारी आहोत आम्हाला बोलवल्याबद्दल. धन्यवाद.
मी युवा क्रांती पोलीस मित्र पुणे जिल्हा अध्यक्ष छाया पाडळे. दरवर्षीप्रमाणे इथं शिरूर पोलीस स्टेशनचा उपक्रम खूप छान असतो. आजही त्यांनी आम्हाला इथं आमंत्रित केलं होतं, त्याबद्दल सर्व त्या पोलीस बांधवांचे मनापासून धन्यवाद. आणि खूप छान वाटलं त्यांच्याकडे येऊन. ते मनापासून सर्वांचे अगत्याने स्वागत करत होते.
साखरे मॅडम पण आपल्या सोबत आहेत. नावानुसारच कायमच तोंडात साखर असते त्यांच्या. गुलाबजाम खायचे अजून का खाल्ले?
अजून खायचंय बरं का.
खायचे.
तर सालाबादप्रमाणे यावर्षी जो पोलीस स्टेशननी सत्यनारायण महाप्रसादाचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्यानिमित्ताने त्यांच्या फॅमिलीला आणि त्यांना स्वतःला सुद्धा रिलॅक्सेशन हे खूप उत्तम उपाय आहे. आणि सामान्य नागरिक ह्या निमित्ताने अप्रोच होतो, त्यांच्याबद्दलही पोलिसांप्रती एक प्रकारची भावनाही चांगली निर्माण होईल आणि त्यांची भीतीही कमी होईल. हेही ह्या कार्यक्रम करण्यापाठीमागचं एक खूप मोठं उद्दिष्ट आहे आणि ते साध्य व्हावं हीच बाप्पाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
तर आपण भेटूयात आता काही पोलीस बांधवांना, त्यांची फॅमिली पण या ठिकाणी आलेली आहे. ही जी मेजवानी आहे त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो मस्तपैकी लाल गाजर नाही पण ऑरेंज गाजर, <laughs> काकडी आहे, त्याचबरोबर टोमॅटो आहे. टोमॅटो शरीराला एकदम चांगलं. आणि मी जेवण केलेलं आहे ऑलरेडी. जेवणाची क्वालिटी एकदम घरच्यासारखी झालेली आहे. कुणी तुम्ही बनवलंय का? अच्छा, बनवून आलेला आहे. त्याचबरोबर खरडा आहे, मिरचीचा ठेसा आहे. जसे पोलीस गुन्हेगाराला ठेचतात <laughs> तसाच हा मिरचीचा दणदणीत असा ठेसा आहे. त्याचबरोबर चपाती आहे, पापड आहेत, पुऱ्या आहेत. पुढे जर आपण पाहिलं तर ह्याच्यामध्ये बघा मस्त ही हरभऱ्याची भाजी, पातळ भाजी, मटकी तर आहा हा लाजवाब, आहा खतम बात. त्यानंतरून राईस पण आहे. आणि जर आरोपींनी आरोप नाही केला, म्हणजे गुन्हा नाही केला, सगळे जर चांगले राहिले तर पोलीस ह्याच गुलाबजामसारखे एकदम गोड गोड बोलतात, जेणेकरून असे तोंडात फिरल्यासारखं होतं. इकडे पाहिलं आपण तर होमगार्ड ह्यांची टीम आहे पूर्ण. तर या ठिकाणी काय वाटतंय, आज एवढे बंदोबस्त केले तुम्ही सगळं काही, आणि आज कसं वाटतंय या ठिकाणी?
लय जबरदस्त नियोजन, पूजा पण झाली गणपतीची.
हा.
आणि आता जेवणाचं जबरदस्त लेवलला नियोजन केलंय.
म्हणजे एक ताणातून ते कुठंतरी आता एक रिलॅक्स झालेले आहेत.
एकदम छान वाटतं, कारण असं पोलीस स्टेशन असं सिव्हिल वगैरे करून येणं, सगळ्यांबरोबर एकत्र जेवण करणं, म्हणजे घरच्या कार्यक्रमासारखं फील येतं.
हा. ओके, म्हणजे जो बंदोबस्ताचा जो ताण आहे तो कसा रिलॅक्स होतो?
हो, खूप रिलॅक्स, असं वाटत नाही, नाही का पोलीस असल्याचं फील येत नाही.
ओके. <laughs> तर हे आहे या ठिकाणी नियोजन. आज आपण इकडे पण पाहू शकतो. हे आमचे सगळे सहकारी आहेत. मोरे साहेब पण या ठिकाणी आहेत. मोरे साहेब आज वर्दीमध्येच आहेत, नटून थटून काय आलेले नाहीत. <laughs> काय वाटतंय आज बंदोबस्तातून तुम्ही रिलॅक्स झाल्यानंतर काय वाटतंय? सरांक पाहिलं कसं वाटतं असं, म्हणजे एकदम पहिलवानी शरीर बांधा आणि म्हणजे गुन्हेगार शपथ घाबरतच असतील बरं का सरांना.
गुन्हेगारांचा कर्ज का?
ते दया तोडतो दरवाजा म्हणलं ना,
दया नायक बरोबर नोकरी केली आहे मी.
येस, काय बोलताय? वा वा. म्हणजे आज सेलिब्रिटींना भेटायची एक आपल्याला या ठिकाणी संधी भेटलेली आहे. कसं आहे?
आणि बोलू का नको मी?
जेवण कसं आहे?
जेवण खूप छान आहे.
ओके.
नियोजन खूप छान केलेलं आहे.
नोकरीतला एखादा काय असा एखादा अनुभव सांगाल तुमच्या आजपर्यंतच्या कारकिर्दीतला, जो कायम आठवणीत राहील असा?
आठवणीतला, आम्ही तपासाला गेलतो बाहेर ह्याला झारखंडला.
हा.
त्यावेळी तिथल्या झारखंडमधल्या लोकांनीच आमच्यावर अटॅक केला होता.
ओके.
आणि त्या आरोपीकडनं आम्ही 1 किलो सोनं रिकवर केलं होतं मुंबईला असताना.
म्हणजे किती मोठी आठवण म्हणता येईल ही साहेबांची. झारखंडला जाऊन तुम्ही ती कारवाई केली होती का?
झारखंड.
अच्छा, म्हणजे ही आहे पोलिसांची ताकद किंवा पोलिसांचं कॉन्टॅक्ट म्हणू शकतो. आणि हे साहेब मगाशी वर्दीतच होते, थोडासा ताण होता त्यांच्यावरती, याचा बंदोबस्त होता. आता एकदम नटून थटून मस्तपैकी आलेले आहेत. काय सांगाल सर, फॅमिली घेऊन आलेले आहेत आज?
आज आमच्या पोलीस स्टेशनतर्फे सर्वांना, पत्रकार बांधवांना तसेच सामाजिक कार्यकर्त्यांना जेवण ठेवलेलं आहे. असं उत्कृष्ट असं जेवण ठेवलेलं आहे. तरी सर्वांनी जेवणाचा लाभ घेतल्याबद्दल, आल्याबद्दल, आमच्या आग्रहाला मान दिल्याबद्दल सर्वांचे आभार.
एक नंबर.
आणि विचारा आता तुमचं.
नाही, सरांचं भाषण एकदम मस्त आहे. मी जे दोन शब्द सांगत आहे ते एकदम शांत चित्ताने ऐकावे अशा पद्धतीने एकदम सर भारी बोलतात ते. पुढे.
आता कसं आहे, मी वर्दी घातल्यानंतर मला बाहेरचे लोक म्हणतात तुम्ही एवढं काय नाही. तुम्ही
हा, घेतो.
तुम्ही आताच भरती झाली का? पण माझा 6 वर्ष झाली भरती झाली, पण मलाच प्रश्न पडतो, मी अजून खूप तरुण दिसतो.
कमी वयस.
वा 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 वा.
कॉलेज कुमार असल्यासारखं वाटतं मला तसं म्हणल्यावर.
याला म्हणतात स्वतःच कौतुक स्वतः करणे. सर, काय सांगाल, कोणता पदार्थ आवडतो तुम्हाला यातला?
हे सर्व चांगले आहेत पदार्थ. गुलाबजामुन पण चांगले आहेत, चण्याची भाजी चांगली आहे.
ओके. काय अनुभव एखादा सांगा मला.
मी नागपूरला असताना, मी नागपूरला 13 वर्ष मी नागपूरला केलेली आहे नोकरी.
हा हा
मला इथे येऊन आता 2 वर्ष झाली. नागपूरला आम्ही असंच गणपतीचं जेवण ठेवलं होतं. पण त्या टायमाला गणपती जेवण ठेवलं आम्ही सगळे पोलीस स्टेशनचे थोडं राजकीय थोडा इश्यू झाला होता, त्यामुळे सगळ्या फॅमिली जेवायला आणल्या होत्या आणि त्या टायमाला जेवण फॅमिली करून घरी, पण त्या लाईन ऑर्डर झाल्यामुळं आम्ही सगळे जेवण तसं टाकून फॅमिली सोडून आम्ही ते लाईन ऑर्डर सांभाळण्याकरता गेलेलो होतो. अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्या टायमाला तिथं लाईन ऑर्डरचा झाला होता इश्यू. त्या टायमाला आपलं गणपतीमध्ये आम्ही गेल्यानंतर आपण असेच पत्रकार बांधव थोडे लोक दुसरे लोक होते, त्यांनी सांभाळून घेतलं आणि पोलीस स्टेशनचं ते आम्ही तिकडे गेल्यामुळं त्यांनी सांभाळलं सगळं. त्यामुळे त्यांचा धन्यवाद, त्यांनी ते आमचे मदत केल्याबद्दल.
म्हणजे एक हा अनुभव असा आहे साहेबांचा की जसं म्हणतात ना, पोलिसांना कोणताही सण नसतो, वार नसतो आणि 24 तास 365 दिवस पोलीस हे जनतेच्या सेवेला असतात. म्हणजे सरांच्या अनुभवातून तुम्ही लक्षात घ्या की हातातलं जेवण सोडून त्यांना म्हणजे देशसेवा करण्यासाठी, आपले कर्तव्य बजावण्यासाठी जावं लागतात. गणपतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. <laughs> वा वा, नाव पण गणेश. आता आपल्या सोबत आहे झाडबुके फॅमिली. तर झाडबुके साहेब आहेत, त्यांच्यावरती प्रेम करणारी जनता खूप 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 प्रेम करते यांच्यावरती जनता. आणि <laughs> नाही, जनता प्रेम करते ताई. आणि हा झाडबुके साहेबांचा चिरंजीव. बोलतो तू? <laughs> बोलतो, बोल ना. शिरूर पोलीस स्टेशनची PI Kenjale साहेब. सर, काय वाटतंय आजचा जो तुम्ही पोलिसांना सगळ्या रिलॅक्स केलंय ह्या कार्यक्रमातून, कसं काय सांगाल?
सर्वांनी कुटुंबासह एकत्र येणं आणि सामूहिक भोजन घेणं यासाठी हा भोजनाचा कार्यक्रम सर्वांसाठी ठेवलेला आहे.
हा, हा.
सर्व जनता, पत्रकार बंधू, स्टाफ आमचा आणि मान्यवर. माझी फॅमिली पुण्याला असते. त्यांना आता शाळा कॉलेज वगैरे चालू आहेत त्यांचे.
हा हा
आणि जेव्हा भविष्यामध्ये येतील ते कोणत्याही कार्यक्रमाला.
साहेबांचं विशेष म्हणजे नक्षलवादी एरियात साहेबांनी बरंच काही काम केलेलं आहे. सर, एखादा असा अनुभव काही सांगा जो कायम तुमच्या आठवणीत आहे असा.
असे बरेच अनुभव आहे गडचिरोलीमध्ये काम करताना. जेव्हा मी सुरुवातीला 10 ते 13 होतो त्या काळामध्ये जेव्हा आम्ही पेट्रोलिंग करत होतो जंगलामध्ये, तेव्हा नेहमी टेन्स वातावरणामध्ये असायचं, पण सुरुवातीला तसं व्हायचं, पण नंतर मग एकदा रुटीन काम करायला लागल्यानंतर, सगळ्या भागाची माहिती झाल्यानंतर मग चांगल्या प्रकारे काम केलं त्या ठिकाणी.
आणि एखादी अशी जी घटना आहे ती केल्यावर, ती अशी केली तुम्ही घटना का त्याच्यावरती तुम्हाला आयुष्यभर गर्व वाटतोय बाबा?
त्या ठिकाणी काम करत असताना सर्व गावकऱ्यांना सोबत घेऊन त्यांच्यात विश्वास निर्माण करून त्यांना मुख्य प्रवाहात आणलं. बरेच मुलं पोलीसमध्ये भरती झाले आणि ते आता चांगलं जीवन जगत आहे. त्यामुळे त्याची खूप आठवण येते त्या गोष्टीची.
तर म्हणजे ही एक साहेबांची गोष्ट अशी आहे की ती गर्वाने साहेब नातवांना, मुलांना ते सांगू शकतात त्या पद्धतीने. जेवणाची क्वालिटी कशी आहे सर?
पाहूनच वाटतं की सुंदर आहे एकदम, काय स्वादिष्ट असणं त्याचा वादच नाही.
ओके.
आणि सुरुवात करतोय पण नक्कीच चांगलं आहे जेवण.
ठीक आहे. धन्यवाद साहेब. तर जेवणाचं जे नियोजन आहे, इथल्या कार्यक्रमाचं जे नियोजन आहे हे साहेबांनी केलंय. सर, काय वाटतंय, कसं कसं नियोजनाला काय त्रास झाला किंवा कशा पद्धतीने झालं?
नाही, नियोजन दर सालाप्रमाणे आपण गणपतीला पोलीस स्टेशनला 9 दिवस गणपती बसवतो आणि गणपती विसर्जनाच्या आधी एक दिवस आपला गणपती विसर्जन होतो. त्या निमित्ताने सर्व बांधव एकत्र येऊन त्यांची फॅमिली एकत्र येण्यासाठी आपण हा कार्यक्रम राबवत असतो. त्याच्यामध्ये मला वाघमोडे, सांगळे, भवर, सुद्रिक यांची मदत झाली व आम्हाला ऐन टायमाला आचार्य भेटत नव्हता, पण सांगळेंनी आचार्य उपस्थित करून आम्ही जेवण तिकडून बनवून आणलं. मग इथं हे जेवणाचा हा कार्यक्रम केला आणि हा दर सालाप्रमाणे दरवर्षी होतो.
जेवणाची क्वालिटी एकदम छान आहे आणि असंच दरवर्षी तुम्ही कार्यक्रम करत राहा. आम्ही पत्रकार बांधव येत राहू, जनताही आणि तुमचं जे काम चाललंय सध्याच्या परिस्थितीला, गणपती असेल, नवरात्रीतही असंच काम व्हावं ही अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी राहिल्यानंतर आम्ही असंच काम करू. धन्यवाद.
Thank you sir. आपल्यासोबत आहेत वाघमोडे साहेब, जे या ठिकाणी ट्रॅफिकचं सगळं काम पाहतात शिरूरमधलं. कसं वाटतं तो कामाचा अनुभव आणि आज त्याच्यातून तुम्ही रिलॅक्स झालात, आता एकदम इस्त्री विस्त्री करून कडक, काय सांगाल?
छान वाटतं, मनाला थोडंसं सुंदर वाटतं. प्रत्येक वेळेस कामच असतं, आज थोडंसं रिलॅक्स स्वतःसाठी.
<laughs> आणि फॅमिली वगैरे नाही आली का?
फॅमिली येणार आहेत, थोडंसं काम चाललंय घरी, ते झाले की येणार आहेत.
आजचं दिवसभरातल्या कामाचा अनुभव काय होता तुमचा आजच्या?
कामाचा अनुभव म्हणजे एक प्रकारे सेवा, आपल्या पोलीस स्टेशन तर्फे सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेता आला, त्याचा आनंद आहे खूप मोठा.
हा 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 तर असंच तुमचं काम चालू राहू दे आणि जे तुमचं रस्त्यावरती काम चालतंय, गाड्यां हे असतात, ट्रॅफिकच्या संदर्भात असेल, वाहतुकीच्या नियमांसंदर्भात असेल, असंच चालू राहावं ही आमच्या सर्वांची अपेक्षा आहे.
असं. ओके, धन्यवाद.
Thank you.